सोन्याचा गोळा आणि त्याचेच अलंकार बनवले. फरक काय आहे दोघांमध्ये? 24 कॅरेट इकडेही आहे, 22 कॅरेट धरा, आणि इकडे 22 कॅरेट आहे. फरक काय आहे? उलट तुम्ही जर देवाचं नाव घेतलं, देवाची सेवा केली तर देवालाच प्राप्त होते. पण संतांची सेवा केली ना, तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा, त्यांची सेवा केली देवा पावे विठ्ठल विठ्ठल
विठाल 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 विठाल.
म्हणजे देवाची सेवा केली तर देवालाच प्राप्त होणार. संतांची केली ना, संत प्लस देव, म्हणजे फायदा देवाच्या नावापेक्षा संतांच्या नावात जास्त आहे. म्हणून तुकोबाराय आज अभंगामध्ये, आजच्या अभंगामध्ये संतांचं वर्णन करतं. तसं बघितलं तर देव आणि संत वेगळे नाहीच, अभेद आहेत. अभेद याचा अर्थ दोन्ही वेगळे नाही, एकच आहेत. कसे एक आहेत ऐका. देव कुठून आला, भगवंत कुठून आला माहिती आहे तुम्हाला? ऐका मी सांगतो. हरी वैकुंठाहून आला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, देव वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला. देव कुठून आला? वैकुंठातून आला. आणि संत, आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी. तुकोबाराय देखील, ज्ञानोबाराय देखील, नाथ महाराज देखील कुठून आले? वैकुंठातून आले.
येथे उपकारासाठी आले गरजा वैकुंठी, आले गरजा वैकुंठी, आले गरजा वैकुंठी.
येथे उपकारासाठी आले घर जा वैकुंठी. देव वैकुंठातून आला, संत वैकुंठातून आले. काय भेद आहे? सारखे आहे नाही का? देवाचा अवतार आहे आणि संतांचा देखील अवतार आहे. देव धर्म रक्षावया अवतार किंवा आम्हासाठी अवतार. आपल्यासाठी त्याने 24 अवतार धारण केले. त्यातले 10 मानतो आपण, 10 अवतार, त्यातले 6 भाग केले, अंश अंशांश आवेश कला पूर्ण परिपूर्ण. त्यातले 2 जग में सुंदर है दो नाम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम.
रामकृष्ण नामे ही दोन्ही साजिरी, हृदय मंदिरी स्मरा कारे. राम कृष्ण हे दोन आपल्याला आवडतात नाही का? म्हणजे या दोघांचा काय आहे? अवतार आहे. आणि संत अवतार तुम्हा, त्यांचाही अवतार आहे. ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धरायाले दीन जना. जगी अवतरले म्हणजे अवतार त्यांचाही आहे, देवाचाही अवतार आहे. देवाचा अवतार धर्मरक्षावया, जब जब होई धर्म की हानी, बाढही असुर धर्म अभिमानी, तब तब धरी हरी विविध शरीरा. त्या त्यावेळी माझा भगवंत अनेक शरीर धारण करतो. कधी तो राम होतो, कधी परशुराम होतो, कधी कृष्ण होतो, कधी नरसिंह होतो, पण कधी जब जब होई धर्म की हानी, ज्या ज्यावेळी धर्माची हानी म्हणजे धर्म अगदी लयाला जातो, अधर्म वाढतो, पृथ्वीला त्याचा भार होतो, त्या त्यावेळी माझा भगवंत काय घेतो? अवताराला येतो. म्हणजे धर्मरक्षणासाठी तो अवतार घेतो. देवाचा अवतार धर्मरक्षणासाठी. आणि संत
धर्माचे पालन करणे पाखंड खंडन करणे पाखंड खंडन करणे पाखंड खंडन.
हे धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, खंडन करणे पाखंड खंडन.
धर्माचे पालन करण्याकरता आले. आणि लक्ष द्या, मी शब्द वापरलाय, धर्मरक्षणासाठी संत आले. धर्मरक्षावया कारणे साधू होता ती अवतीर्णे. साधूचा अवतार धर्मरक्षणासाठी आहे, देवाचा अवतार अजून थोडं पुढे जाऊ, महापुरुषांचा अवतार स्वराज्यभूषण छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवतार देखील धर्मरक्षणासाठी आहे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून उगाच म्हणत नाही लोक, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, सुंदर स्वराज्य निर्माण केलं तलवारीच्या धारेवर. आणि आपल्यासाठी त्यांनी वार कुठे झेलले?
निधड्या छातीवर प्राणपणाने लढले मावळे, भरोसा ज्या राजावर, माझ्या राजाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर. नाही का? शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजाचा अधिपती, साऱ्या राजाचा अधिपती. म्हणून दैवत छत्रपतीन आमचं आहे की नाही, त्यांचा अवतार आहे शिवाजी महाराज. छत्रपती शिवराय जर अवताराला आले नसते तर आपण या धर्ममंडपात बसलोच नसतो. आपण कुठे असतो माहिती का? आपण देखील त्यांच्या बरोबर असतो.